नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त असाल. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांची खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपला आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे अशोक सराफ यांची जीवनशैली. आपण आजपर्यंत आपल्या चॅनलवरती प्रत्येक म्हणजेच बऱ्याच अशा ॲक्टर्सची जीवनशैली बघितलेली आहे. तर आपण आज फेमस असे ॲक्टर्स अशोक सराफ यांच्याबद्दल आपण आज त्यांची जीवनशैली आपल्या यूट्यूब चॅनलवरती सांगणार आहे. अशोक सराफ हे एक मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील एक अत्यंत आदरणीय आणि लोकप्रिय अभिनेते आहेत. त्यांची जीवनशैली त्यांच्या विनोदी अभिनय, साधेपणा आणि व्यावसायिकतेने ओळखली जाते. त्यांच्याबद्दल वैयक्तिक माहिती सांगायची झाली तर अशोक सराफ यांचे पूर्ण नाव आहे अशोक बळवंत सराफ. त्यांचा जन्म चार जून एकोणीसशे सत्तेचाळीस नागपूर, महाराष्ट्र येथे झाला. त्यांचे वाढलेले ठिकाण चिखलवाडी, दक्षिण मुंबई हे आहे. त्यांचे शिक्षण बघायला गेलं ते डी जी टी विद्यालय, मुंबई येथनं त्यांनी घेतले. त्यांच्या पत्नीबद्दल बोलायचं म्हटलं तर त्यांची पत्नी निवेदिता जोशी सराफ अभिनेत्री आहे ती पण. त्यांचा मुलगा अनिकेत सराफ पेस्ट्री शेफ आहे तो. त्यांचा अभिनय कारकीर्द म्हणायचं झालं तर अशोक सराफ यांनी एकोणीसशे एकोणसाठ एकोणसत्तरमध्ये जानकी या मारा या मराठी चित्रपटातून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. त्यांनी दोनशे पन्नासहून अधिक मराठी चित्रपटामध्ये काम केले आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत त्यांनी धूमधडाका, आयत्या घरात घरोबा, अशी ही बनवाबनवी यासारखे अनेक सुपरहिट चित्रपटामध्ये काम केले. हिंदी चित्रपटामध्येही त्यांनी करण अर्जुन, एस बॉस, सिंगम, गुप्त, कोयला यासारख्या चित्रपटामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. हम पाच या लोकप्रिय हिंदी मालिकेतही त्यांची भूमिका लक्षवेधी होती. त्यांना पुरस्कार आणि सन्मानही बरेच असे मिळालेले आहेत. सध्याचा गाजलेला पुरस्कार दोन हजार पंचवीस म्हणजेच पद्मश्री, भारत सरकारकडून चौथा सर्वोच्च नागरी सन्मान हा त्यांना मिळाला. महाराष्ट्र पुरस्कार दोन हजार तेवीस महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च नागरी सन्मान हाही त्यांना मिळालेला आहे. त्यांचं वैयक्तिक जीवन सांगायचं झालं तर अशोक सराफ आणि निवेदिता जोशी यांचा विवाह एकोणीसशे नव्वदमध्ये गोव्यातील मंगेशी मंदिरात झाला. त्यांचा मुलगा अनिकेत सराफ हा एक यशस्वी पेस्ट्री शेफ आहे. त्यांच्या विनोदी अभि अभिनयामुळे ते अशोक मामा या टोपण नावाने ओळखले जाते. अशोक सराफ यांची जीवनशैली ही त्यांच्या अभिनयातील विविधतेसारखीच समृद्ध आणि प्रेरणादायक आहे. त्यांनी आपल्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान मिळवले आहे. जीवनसंध्या दोन हजार बावीस या मराठी चित्रपटात त्यांनी किशोरी शहाणे यांच्यासोबत प्रमुख भूमिका साकारली आहे. हा चित्रपट अमेझॉन प्राईम व्हिडिओवर उपलब्ध आहे तुम्हाला बघण्यासाठी. प्रसिद्ध दूरदर्शन मालिका याच्याबद्दल सांगायचं झालं तर अशोक मामा दोन हजार पंचवीस ही मालिका सध्या कलर्स मराठी वाहिनीवरील प्रसारित होत आहे. या मालिकेत अशोक सराफ मुख्य भूमिकेत आहेत. ही मालिका जिओ सिनेमा या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरही उपलब्ध आहे तुम्हाला बघण्यासाठी. हम पाच एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार सहा या हिंदी सिटकॉममध्ये त्यांनी आनंद माथुर ही भूमिका साकारली होती. ही मालिका झी टी व्हीवर प्रसारित झाली होती. डोंट वरी हो जाएगा दोन हजार ही हिंदी कॉमेडी मालिका सहारा टी व्हीवर प्रसारित झाली होती. या मालिकेत त्यांनी संजय भंडारी ही भूमिका साकारली होती. प्रोफेसर प्यारेलाल ही हिंदी कॉमेडी मालिका झी टी व्हीवर प्रसारित झाली होती. या मालिकेत त्यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. त्यांच्या प्रसिद्ध चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर त्यांचे मराठी चित्रपट अशी ही बनवाबनवी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, त्यामध्ये त्यांनी धनंजय माने ही भूमिका साकारली होती. धूमधडाका एकोणीसशे पंच्याऐंशी, आयत्या घरात घरोबा इसवी सन एकोणीसशे एक्क्याण्णव, बाळाचे बाप ब्रह्मचारी एकोणीसशे एकोणनव्वद, भूताचा भाऊ एकोणीसशे एकोणनव्वद, अशी ही जमवाजमवी दोन हजार पंचवीस, मोहान. त्यांच्या हिंदी चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर सिंगम दोन हजार अकरा, प्रभू भावळकर, प्यार किया तो डरना क्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, तडकालाल, गुप्त एकोणीसशे सत्त्याण्णव, हवालदार पांडू, कोयला एकोणीसशे सत्त्याण्णव, राजा साबचे डॉक्टर, एस बॉस एकोणीसशे सत्त्याण्णव, जॉनी जोरू का गुलाम दोन हजार, पी के गिरपडे. तर ही आहे जीवनशैली आपल्या अशोक सराफ म्हणजेच आपल्या लाडक्या अशोक मामा यांची. अशोक सराफ यांनी आपल्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान मिळवले आहे. त्यांची विनोदी शैली आणि संवादफेक आजही प्रेक्षकांना आनंदित करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या अशाच नवनवीन आणि जुन्या ॲक्टर्सची जीवनशैली. धन्यवाद.